भारतीय रेल्वेने प्रवाशांच्या सुरक्षेला प्राधान्य देत नागपूर विभागात महत्त्वाचा उपक्रम राबवायला सुरुवात केली आहे. विभागातील बत्तीस कोचमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचे काम सध्या प्रगतीपथावर आहे. या उपक्रमामुळे रेल्वे प्रवास अधिक सुरक्षित आणि निश्चिंत होईल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. गाड्यांमध्ये चोरी, महिलांना होणारी छेडछाड किंवा अन्य कोणतेही गैरप्रकार रोखण्यासाठी या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचा उपयोग होणार आहे. रेल्वे प्रशासनाच्या माहितीनुसार काही कोचमध्ये आधीच कॅमेरे बसवले गेले असून उर्वरित कोचमध्ये ते बसवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. सुरक्षेच्या दृष्टीने रेल्वे विभाग सातत्याने नवीन तंत्रज्ञानाचा वापर करत असून सीसीटीव्ही यंत्रणा हा त्याचाच एक भाग आहे. कॅमेरे बसवल्यानंतर प्रवाशांच्या हालचालीवर सतत लक्ष ठेवता येईल, तसेच कोणतीही घटना घडल्यास तात्काळ त्याचे चित्रफितीच्या स्वरूपात पुरावे उपलब्ध होतील. यामुळे तपास प्रक्रियेलाही गती मिळणार आहे. रेल्वे हे देशातील सामान्य नागरिकांचे सर्वात मोठे आणि किफायतशीर प्रवासाचे साधन आहे. दररोज लाखो लोक नागपूर विभागातून रेल्वेने प्रवास करतात. अशा परिस्थितीत त्यांची सुरक्षा सुनिश्चित करणे ही प्रशासनाची जबाबदारी ठरते. नागपूर विभागात सुरू असलेला हा उपक्रम म्हणजे प्रवाशांना अधिक सुरक्षिततेचा दिलासा मिळवून देणारा प्रयत्न आहे. रेल्वे प्रशासनाने यापुढेही अशा सुविधा वाढवण्याचे संकेत दिले असून भविष्यात सर्व कोचमध्ये सीसीटीव्ही बसवण्याचा मानस आहे. या निर्णयामुळे प्रवाशांना अधिक सुरक्षित, निर्धास्त आणि विश्वासार्ह रेल्वे प्रवासाचा अनुभव मिळेल, असा विश्वास व्यक्त होत आहे.